नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, Jalgaon में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, Jalgaon.
Jalgaon च्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात जिल्ह्यातील कंत्राटदारांच्या वतीने गुरुवारी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. शासनाची कामे करताना शासनाकडून तुटपुंज्या स्वरूपाचा निधी दिला जातो, त्यामुळे काम करताना कंत्राटदारांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असून शंभर टक्के निधी मिळावा या मागणीसाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात Jalgaon जिल्ह्यातील कंत्राटदारांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. जिल्ह्यात एकूण एकशे पन्नास कंत्राटदार असून त्यांच्या वतीने केलेल्या कामांचे तब्बल साडेआठशे कोटी रुपयांचे बिले शासनाकडे थकीत आहेत. दरवेळी बिलांची रक्कम मिळण्यासाठी आंदोलने करावी लागतात, त्यानंतर थोडाफार निधी मिळतो. त्यामुळे कामे पूर्ण करताना ठेकेदारांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असून अनेक ठेकेदारांनी बँकेकडून कर्ज घेतल्याने ते आर्थिक संकटात सापडले आहेत. दरम्यान शासनाकडून शंभर टक्के निधी दिला जावा, अन्यथा आगामी काळात सुरू असलेल्या शासनाची सर्व कामे बंद केली जातील असा इशारा कंत्राटदारांच्या वतीने देण्यात आला. hemant Patil, khandesh Prabhat, Jalgaon.
आज आम्ही सर्व Jalgaon जिल्ह्याचे ठेकेदार इथे जमलेलो आहोत आणि ते अशा निमित्ताने आम्ही जमलेलो आहोत की आपल्या ठेकेदारांकडे कुठल्या तरी माध्यमातून दुर्लक्ष होत आहे, सरकारकडून आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष होत आहेत. आपण एक बघितलं असेल की ज्या वेळेला ही शहरातली म्हणा गावातली म्हणा विकास कामं सुरू असतात, रस्त्यांची किंवा इतर पुलांची जी विकास कामं सुरू असतात ती आम्ही सर्व ठेकेदार बंधू स्वतःला झोकून देऊन ही विकास कामं आम्ही करत असतो की हा एक प्रकारे आमचं कर्तव्य आहे असं समजून आम्ही ही कामं करत असतो. परंतु ज्यावेळेला निधी द्यायची वेळ येते त्यावेळेला मात्र सरकारकडून आम्हाला पाहिजे तशी मदत होत नाही, पाहिजे तसा निधी आम्हाला दिला जात नाही. मग आमची नाराजी हीच आहे की ज्यावेळेला आम्ही विकास कामं करताना आम्ही ह्या बँकांचे वित्त सहाय्य घेतो, मोठमोठ्या कंपन्यांकडनं लोन घेतो, विविध प्रकारच्या मशिनरी घेतो, कर्जावर घेतो, या कर्जांचे हप्ते आम्हाला वेळोवेळी भरावे लागतात. आमच्यावरती हजारो मजुरांची कुटुंब ही अवलंबून असतात, त्यांचा पोटपाण्याचा प्रश्न असतो, त्यांची मजुरी आम्हाला वेळेवर द्यावी लागते. डिझेल पंप असो, खडी मशीनवाले असो, मटेरियलवाले असो, सिमेंटवाले असो, अशा हजारो गोष्टी आहेत, हजारो घटक आहेत की जे ह्या ठेकेदारावर अमूल अवलंबून असतात आणि यांची पूर्तता करण्यासाठी वेळोवेळी आम्हाला भरघोस निधीची आवश्यकता असते. परंतु काही दोन तीन वर्षापासून अशी परिस्थिती उद्भवली आहे की ठेकेदारांना दहा ते पंधरा टक्के हा निधी दिला जात आहे आणि प्रत्येक वेळेला अ, या निधीसाठी आम्हाला संघर्ष करावा लागतो, आंदोलनं करावी लागतात, उपोषण करावी लागतात. आज आपल्यासारखं अ, माध्यम मीडिया आमच्याकडे आहे, त्यामुळे आमचा आवाज कुठेतरी सरकारपर्यंत पोहोचतो आणि मग तुमच्या माध्यमातून सरकार आमची दखल घेऊन आम्हाला अ, निधी देतात. परंतु त्याच्यामध्ये तफावत अशी होत आहे की तो दहा पंधरा टक्केच निधी वितरित केला जात आहे. मग जर असं असेल आणि पुन्हा नव्याने हजारो कोटीची कामं मंजूर होत आहेत, मग जोपर्यंत जुने निधी आम्हाला जुन्या कामांचा निधी आम्हाला दिला जात नाही तोपर्यंत आम्ही नवीन कामं सुरू तरी कशी करायची? हे शंभर ते दीडशे ठेकेदार आम्ही आज आहोत.
किती कोटी रुपयांची रक्कम हे शासनाकडे थकीत आहे?
आजच्या तारखेला आज आमच्या जिल्ह्याचे साडेआठशे कोटी रुपये हे सरकारकडे थकबाकी आहेत, सरकारकडे घेणे आहेत. तर जर आम्हाला समजा साडेआठशे कोटी रुपयाचं आमचं सरकारकडे घेणं आहे, अशा परिस्थितीत सरकारने आम्हाला पंधरा टक्के निधी दिलेला आहे. जर अशीच परिस्थिती राहिली तर या भविष्यात आम्ही काम करण्यास सक्षम राहूच शकत नाही. मग अनायासे आम्हाला तो बहिष्कार टाकावा लागणार आहे आणि कामं बंद पडणार आहेत. आम्ही तेच इथून दाखवायचा प्रयत्न करतो. आमची मागणी अशी आहे की आता अधिवेशन चालू आहे आणि सुमारे अठरा ते एकवीस दिवस ते अधिवेशन चालेल, तर या निमित्ताने तरी आमच्या ठेकेदारांचे सर्व जी देयकं आहे ती देण्यात यावी, जेणेकरून आम्ही जोमाने नवीन कामं करण्यास सक्षम होऊ.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, Jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.